चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणीची चिंता मिटलेली आहे. आता काय संपूर्ण माहिती स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरेने लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज दिली ती सविस्तर संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहेत, अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं पटकन चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. त्याचबरोबर तुमच्या जे काय मैत्रिणी असतील, लाडक्या बहिणी असतील, गावातील असतील, तुमचे जे ग्रुप असतील, सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. आता काय या ठिकाणी जर पाहिलं असेल कुठली गुड न्यूज, तर लाडक्या बहिणीची चिंता मिटलेली आहे. मोठा निर्णय झाला. नेमकं काय निर्णय आहे तर eKYC संदर्भात निर्णय आहे. तुमच्या 1500 रुपये जे काय महिन्याला हप्ता आहे त्या संदर्भात निर्णय आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पाहूया. तर पाहिलं असेल बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये लाखो महिला लाभार्थी ज्या महिला आहेत या महिन्याच्या बँक खात्यामध्ये महिन्याला 1500 रुपयाची मदत पाठवली जाते. याच पैशाचा महिलांना चांगलाच आधार मिळतो. सध्या जर पाहिलं असेल तर राज्य सरकारने सर्व लाभार्थी महिलांना एक महत्त्वाचा निर्णय घेतला. कुठला बघा, महिलांना चांगलाच आधार मिळतोय. सर्व लाभार्थी महिलांना eKYC करण्याचं आवाहन केलं जात आहे. 18 नोव्हेंबर तुमची शेवटची तारीख आहे, तरी तुम्हाला एक दिलासादायक बातमी आहे. त्यासाठी संकेतस्थळही देण्यात आलेलं आहे. मात्र ही eKYC करताना अनेक अडचणी येत आहेत. याच अडचणी दूर करण्यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न सुद्धा त्या ठिकाणी केले जात आहेत. असं असतानाच आता महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सर्वच लाडक्या बहिणींना महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या माहितीनुसार आता राज्यभरातील लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. कशाचा दिलासा मिळाला ते तुम्हाला इथं मिळेल पाहायला. बघा, आदिती तटकरे यांनी काय त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे, तर या माहितीमध्ये त्यांनी सांगितलंय सध्या सुरू असलेल्या eKYC जी काय प्रक्रिया आहे या eKYC प्रक्रियेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये वेबसाईटमध्ये काही बदल होत आहेत, त्यामुळे वेळ लागत आहे. ज्या महिलांचा पती, बघा लक्षात ठेवा, ज्या महिलेचा पती किंवा वडील नाहीत, आणि हाच महत्त्वाचा प्रॉब्लेम अनेक महिलांच्या बाबतीत होता, पती नाहीये किंवा घटस्फोट झालेला आहे, वडील नाहीयेत, अशा संदर्भामध्ये त्या महिलांना काय करत, त्यांना eKYC करताना म्हणजे eKYC करताच येत नाहीये, कोणाचा आधार क्रमांक टाकायचा आहे, हीच अडचण लक्षात घेऊन आता संकेतस्थळात महत्त्वाचे बदल केले जात आहेत. या बदलामुळे आता सर्व महिलांना eKYC करता येईल, त्यासाठीच हे बदल केले जात आहेत असं त्या ठिकाणी तटकरे यांनी सांगितलेलं. म्हणजे ज्या महिला आहे ज्यांचे वडील नाहीयेत, ठीक आहे, अविवाहित महिला फॉर्म भरलाय किंवा विवाहित महिला आहे वडील नवरा वारलेला आहे किंवा घटस्फोट घेतलाय त्या महिलांसाठीच ही माहिती आदिती तटकरे. त्यामुळे वेबसाईटमध्ये नव्याने बदल केले जाणार आहेत आणि तुम्हाला चान्स दिला जाणार आहे. 1500 रुपये सुद्धा तुमचं जे काही अडचण आहे ती दूर केली जाणार आहे. आजपर्यंत व्यवस्थित पैसे आले, परंतु eKYC मध्ये आधार क्रमांक कोणाचा टाकायचा हा मोठा प्रश्न होता. संकेतस्थळात करण्यात येत आहेत बदल. जे काय तुमची eKYC प्रक्रिया आहे त्यात नवीन ऑप्शन ऍड केले जातील. तर बघा, सध्या eKYC करताना खूप अडचण येत आहे. या तांत्रिक अडचणीतही तटकरे यांनी भाष्य केले आहे. महिलांना येत असलेली तांत्रिक अडचण लक्षात घेण्यात आलेली आहे. सध्या संकेतस्थळाला काही बदल करण्यात येत आहेत. हे बदल झाल्याच्या नंतर कोणतीही अडचण येणार नाही, लगेच eKYC ची प्रक्रिया पूर्ण होईल असं सुद्धा त्या ठिकाणी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. सरकार eKYC ची मुदत वाढवून देणार का? आता ही प्रक्रिया होणार आहे. मग पती नाही आहेत किंवा वडील वारलेले आहेत अशा महिलांना आता eKYC ला त्यांना सध्या कुठलाही ऑप्शन आला नाही, मग सरकार त्या ठिकाणी यांची मुदत वाढवून देणार आहे का? तर बघा, दरम्यान eKYC करण्याची अंतिम मुदत ही 18 नोव्हेंबर 2025 दिलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर eKYC करण्यासाठी महिला प्रयत्नरत आहेत. सध्या संकेतस्थळावर बदल करण्यात येत आहेत, त्यामुळे भविष्यात eKYC करण्यासाठी काय होणार आहे, तुमची मुदत वाढ किंवा मुदत वाढवली जाणार अशी मागणी केली जात आहे. ही मागणी राज्य सरकार मान्य करणार आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आता पती नाहीये किंवा वडील नाहीयेत किंवा घटस्फोट झाले या महिलांसाठी कुठले ऑप्शन नाहीत, बदल करण्यात येत आहेत, बदल करतायत. याचा अर्थ 18 नोव्हेंबर ही तुमची शेवटची तारीख जरी असेल तर या तारखेमध्ये बदल होईल, म्हणजे तुमची 18 नोव्हेंबर तारीख ते डिसेंबरमध्ये सुद्धा वाढू शकते, जानेवारीपर्यंत सुद्धा जाऊ शकते. पण सध्याच्याला eKYC करण्याची महत्त्वाची 18 तारीख आहे. ही तारीख अजून बदल झाली नाहीये. शक्यता आहे उद्याच्याला किंवा परवाच्याला तुमच्या तारखेमध्ये बदल होऊ शकतो. वेबसाईटमध्ये नवीन ऑप्शन येऊ शकतात. त्या महिलांसाठी मग कोणाचं आधार कार्ड टाकायचं किंवा त्या महिलांनी मग स्वतःचंच आधार कार्ड टाकलं, तोच OTP आणि तीच तुमची eKYC प्रक्रिया झाली असं मानायचं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे की 2 दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना मिळतील. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी करू नका, आजपर्यंत तुम्हाला सरकारने जे काही पैसे पाठवले आहेत तर बाकीचे राहिलेले सुद्धा पैसे तुमच्या खात्यात येतील. 26 लाख महिला भगिनी होत्या ज्या अपात्र झाल्या होत्या, परंतु eKYCच्या माध्यमातून लाखो महिला परत पात्र झाल्या, त्यांना 15वा हप्ता आला, 16वा हप्ता सुद्धा आलेला आहे आणि पुढचा हप्ता येण्यासाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक आहे. लवकरात लवकर करून घ्या. प्रश्न असाच आहे, ज्या महिलांना पती नाहीत किंवा घटस्फोट झालाय, वडील नाहीत, अशा महिलांसाठी सरकार नवीन ऑप्शन आणत आहे. ते आल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देईल. तत्पूर्वी हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा आहे. अनेक महिला eKYC झाले नाही, अनेक महिलांच्या बाबतीतसाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि महत्त्वाची माहिती ऑथेंटिक आहे, न्यूजची बातमी आहे आणि महिला बालविकास मंत्र्यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघताय तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, आपलं श्रेय अकॅडमीचं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या. न्यायालयाच्या 7वी पासवर जागा आहे, इतरही भरती प्रक्रिया आहे ती दिलेली आहे. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याला सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो.